Preview.
नमस्कार, राजहंस शेंडे महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहे चंद्रपूर जिल्ह्यामधील एका नागभीड तालुक्यामध्ये. तर जाणून घेऊ विद्यमान सरकारने कोणत्या प्रकारे इथं कार्य केले, किती लोकांना युवकांना रोजगार मिळाला त्याबद्दल काय सांगणार. विद्यमान सरकारने आजपर्यंत कुठल्या प्रकारे काम केले आपल्या क्षेत्रामध्ये?
काही विकासाचे कामं तर असे काही दिसून नाही आले आणि रोजगाराचा जो प्रश्न आहे तो रोजगाराचा प्रश्न अजून कायमच आहे. नवीन युवा पिढीला पिढीला रोजगार मिळून नाही राहिला.
अं, कुठले आपण?
नागभीड. पहिले चंद्रपूरला होतो, पण आता नागभीडला आहे.
आपल्या क्षेत्रामध्ये विद्यमान सरकारने कोणत्या प्रकारे रोजगाराबद्दल काम केले आहे?
बघा, मी आता मी चंद्रपूरला होतो मी आता मी इथे स्थायिक झालेलो आहे.
हम्म.
पण त्याच्यामध्ये मी पहिले येत होतो तेव्हा नाही का डेव्हलप नव्हता, काँग्रेसची सरकार होती तेव्हा.
हम्म.
पण आता नाही का ते कीर्तिभाऊ बांगडे आहे, त्यांनी नाही का पूर्ण डेव्हलप केलेलं आहे.
डेव्हलप मध्ये म्हणजे रोजगार मिळाला का लोकांना?
रोजगार तर नाही मिळाला, कारण की इथं अं, काही कंपन्या वगैरे काहीच नाही.
आपण रोज
कारण की इथं नाही का प्रॉब्लेम एकच आहे की इथं फक्त शेतकरी लोक आहेत आणि ड्रायव्हर लोक आहेत.
शेतकरी लोक आहे, ड्रायव्हर लोक आहे, पण असा म्हणजे विद्यमान सरकारने अशा एखाद्या खाजगी कंपन्या ज्याच्यापासून युवा पिढीला रोजगार मिळेल असं काही
असं काहीच नाही.
काय सांगणार याच्यावरून तुम्ही जनतेला?
त्याच्यावर मला असं वाटतं की नाही का आपल्या तिकडे ते नोकऱ्या साईडला नाही का तिकडे ती जागा दिलेली आहे, तिथं जर अं, काही कंपन्या काढल्या तर नाही का आपल्या गावातल्या लोकांना नाही का रोजगार मिळू शकतो.
आणखी काय म्हणू शकता रोजगाराबद्दल?
रोजगारावर म्हणजे याचे शिक्षित लोक आहेत, सर्वच आहेत, पण नाही का रोजगारामुळे नाही का त्यांना बाहेर जावं लागतं. त्या बाहेर जाण्यापेक्षा नाही का आपल्या गावातच जर त्याने प्रयत्न केला तर आपल्या गावातलाच अं, त्यांनी डेव्हलपमेंट करू शकतो. जर गाव चांगला तर मग देश चांगला.
म्हणजे रोजगार नाही असं म्हणणं आहे तुम्हाला?
रोजगार नाही.
ठीक आहे.
मी डॉक्टर रवींद्र टॉप, नागभीड.
अं, कुठून? अं, आताच्या ज्या विद्यमान सरकारने आपल्या नागभीड सारख्या शहरामध्ये अं, कोणत्या प्रकारचे युवा पिढीसाठी रोजगार उद्योग आणले?
नाही, असं काही तर आणलं नाही नागभीडमध्ये. युवा पिढीकरता कोणत्याच प्रकारचा रोजगार आलेला नाही आजपर्यंत.
सध्याची काय परिस्थिती आहे इथे?
म्हणजे रोजगाराची, रोजगाराचं फार म्हणजे खराब परिस्थिती आहे युवा युवा पिढीची रोजगाराची.
हो,
कारण कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी फॅक्टऱ्या म्हणा किंवा कोणत्या एम I D सीमध्ये एखादा प्रकल्प म्हणा, असं काही झालेलं नाही.
मग इथले युवा पिढी रोजगारासाठी कुठे जातात?
बाहेरगावी जातात बरे.
विद्यमान खास सरकारबद्दल तुम्ही?
सर, आपले आता खासदार आहेत ते अशोक नेते नाही का, दहा वर्षापासून तर या नागभीडमध्ये मला कधीच नाही दिसले आणि त्यांचं असं काही विकास काम मला कधी दिसलं नाही. की आता इकडे तिकडे बघाल तर बेरोजगारी खूप वाढलेली आहे.
रोजगाराबद्दल म्हणजे काय आजची परिस्थिती काय आहे नागभीडमध्ये?
रोजगाराबद्दल तेवढं काही आहे नाही सर इथे. काही प्लांट नाही, काही फॅक्टरी नाही, काही नाही.
विद्यमान सरकारच्या बद्दल आपण
विद्यमान सरकारने आमच्या नागभीडात कोणतेच कामं केलेले नाही. जे कामं दिसत आहेत ते तुम्ही पाहून राहिले. नागभीडचे रस्ते पहा, नागभीडचा विकास शून्य आहे. नागभीडात बेरोजगारी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की एकही एवढी मोठी रेल्वेची जागा असून एकही नोकरी आमच्या नागभीडच्या तरुणांना भेटलेली नाही आहे. सरकार हे पूर्णतः आपले स्वतःचे फायद्याचे कामं सांगत आहेत, परंतु नागभीडात एकूण एक काम जे आहे ते सर्व बोगस झालेलं आहे. तुम्ही आता जर तिथून रस्ता पाहाल तर रस्त्यावरती इथे गड्डेच गड्डे आहेत. राम मंदिरपासून सिनेमा टाकीजपर्यंत जा, गड्डेच गड्डे दिसतील. एका रस्त्यावरती सिमेंट नाही आहे. एका रस्त्यावरती जे आहे ते सर्व सिमेंट रोड जो झाला आहे त्याच्यावर नुसती तुम्हाला गिट्टी दिसेल. एवढे सर्व कामं आमच्या गावी झाले म्हणतात, परंतु काम कोणताच झालेला नाही आहे आणि विकास हा शून्य आहे.
फॅक्टरी एवढ्या मोठा जर तालुक्या लेवलवरती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गाव आहे तर फॅक्टरी सारखं आणखी काही नाही काय?
नाही नाही, इथं गव्हर्नमेंटनी विचार केला असता, शासनाने मागल्या दहा वर्षात पंधरा वर्षात विचार केला असता तर इथं खूप मोठे उद्योगधंदे उभारता येऊ शकले असते. आज तुळजागडला प्रकल्प सुरू झाला, आमचा नागभीड रेल्वे जंक्शन आहे, परंतु इंग्रजांनी जी सुधारणा केली होती त्यानंतर इथे जंक्शनवरती मला नाही वाटत काही थातूर मातूर कामं झाले. एक सुद्धा काम मागल्या दहा वर्षात झालेलं नाही आहे. त्यामुळे इथे बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकला असता जर विद्यमान सरकारने म्हटलं असतं की रेल्वेची एवढी मोठी जागा आहे, इथे जर आपण एक प्रकल्प उभारू तर सरकार केव्हाच उभारू शकली असती आणि इथल्या लोकांना रोजगाराची सुवर्ण संधी देऊ शकली असती. परंतु ना इथे रोजगार दिलेला आहे ना विकास झालेला आहे.
समोर चुनाव आहे, याच्याबद्दल काय बोलणार?
समोरच्या चुनावामध्ये आमचे विद्यमान खासदार आहेत अशोकजी नेते, लोक त्यांची वाट पाहून राहिलेत की त्यांनी काय विकास केला ते एखाद्या भाषणात इथे येऊन सांगतील, स्वतः उत्तर देतील का मी नागभीडसाठी. आज नागभीड हे एक चिमूर गडचिरोली विधानसभा क्षेत्रातील एक मुख्य शहर आहे आणि ह्या शहरासाठी माझं जे स्वतःचं योगदान आहे ते स्वतः ते सांगू शकतील, परंतु ते अजून आले नाही आणि त्यांनी नागभीडकरता काय केलं हे सांगितलंच नाही. कारण लोक त्याची वाट पाहत आहेत की मी दहा वर्षात का केलं हे मी तू लोक विचारत आहेत. जर ते उत्तर देतील तर लोक मतदान करतील, परंतु आज त्यांच्याकडे उत्तर आहे असं मला वाटत नाही. ते स्वतः सांगू शकतील की त्यांनी काय केलं.
म्हणजे जनता याच्या अगोदर जे विद्यमान सरकार होती याच्यावर पूर्णपणे नाराज आहे.
नाराज आहे.
ठीक आहे सर, आपलं नाव?
प्रदीप संतोष सावधान.
हा, काय सांगणार सरकारबद्दल?
सरकारबद्दल काही नाही, सरकारबद्दल मी एवढंच सांगू शकतो का जे आता जे विद्यमान खासदार आहे यांचा एक पोस्टर लावणं आवश्यक आहे का आपण यांना पाहिलं का दहा वर्षामध्ये?
हम्म.
आम्ही नागभीडकरांनी तर पाहिलं नाही, फक्त ते एक आले होते अर्ध्या तासासाठी इथं कार्यक्रम होता, शिवटेकडीवरती, त्यावेळेस ते अर्ध्या तासासाठी आले होते कार्यक्रमासाठी, पण त्याच्यानंतर विकासाच्या भूमिका कोणत्याही एक कार्यक्रम नाही घेतला, कोणताच काही विषय नाही केला आहे त्यांनी, हां, आणि करू शकलेही नाही ते.
हम्म. म्हणजे निवडून आल्याच्या नंतर तालुका लेवलवरती एवढा मोठा गाव असल्याच्या कारणास्तव दुर्लक्ष आहे.
दुर्लक्ष आहे पूर्ण.
ठीक आहे काकाजी, आपण काय सांगणार? काय नाव आहे आपलं मला?
मी गणेश गड्डमवार, अ, ग्रामीण भागामध्ये राहतो मी.
हम्म.
या मागच्या दहा वर्षामध्ये जे आपले खासदार साहेब आहेत ते अजिबात अम, कोणत्याच मला वाटत नाही गावामध्ये गेले असतील किंवा त्यांचा चेहरासुद्धा गावातल्या लोकांना माहीत असेल.
हम्म.
या दहा वर्षामध्ये त्यांनी खासदार केंद्रातला बराच निधी आणून गावातून आपल्या विभाग भागातील तरुणांना त्यांनी रोजगार देण्याचं काम करायला पाहिजे होतं, परंतु अशा प्रकारच्या कोणताही एखादी मोठा प्रकल्प खासदार साहेबांनी या दहा वर्षात आणलेला नाही. ते मी आजही त्यांची बाईट पाहिली, त्यांचा आज अ, बीचीला कार्यक्रम सुरू आहे. फक्त मोदीच्या नावाने ते मतं मागत आहेत. त्यांचे विकासाच्या बाबतीत त्यांनी स्वतः काय केलं याच्यावर ते अजिबात बोलत नाही, कारण की त्यांनी काही केलंच नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हणलं तर मोदी सरकारने यात खताचे भाव एवढे प्रचंड वाढवले आहेत, औषधांचे भाव एवढे प्रचंड वाढव वाढवलेले आहेत की शेती ही परवडण्यासारखी राहिलेली नाही आहे. तरी अ, या विभागातील जे खासदार आहेत ते अ, यावेळेस त्यांना मतदान करू नये, मी अशी या आपल्या माध्यमातून मी माझ्या या सम तमाम चिमूर गडचिरोली विभागातील मतदारांना या ठिकाणी आवाहन कर- करतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.